Is a and is तर पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा खेळतो फ्री फायर आणि आज हेलो कमाल आणि आपण राडा करणार भाई आज आवाज बंद करतो हा नंबर विषय थोडा गंभीर आहे

एक तर ओढावला रे वा याला पण याला पण शाबाज या पद्धतीने आपण दोन किल केलेले आणि एक तर चोरीच केला म्हणे का एकच केलं भाई दोन केले असते तर आपल्या आला असता ना कोई बात नाही एक तर एक कोणती घ्यायची गण ओ भगडी भागोदरी कोणती घ्यायची गण मॅक्स सेवन घेऊन भाई सुट्टा कुठं आला रे सुट्टा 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 आलाय आपल्याकडं आणि जाऊया आता मारायला तर पहिल्या राऊंडचा आपण जिंकलोय आणि दुसरा राऊंड दुसरा राऊंड प्रगती पथावरती बंदा खाली आलाय बंदा इथं कुठेतरी आलाय मेलो कुठनं मारलो काय माहिती डायरेक्ट न घोषित केला पर हा वाचला भाई लांबन कवर देत म्हणणं कुठन मार सीएस खेळतोय आणि आपण आणि अग यादव कृष्ण वाचल राहिलाय आता कृष्णा पण गेला डी सी रिवॉर्ड ोड खतरनाक नाव एक एक डाव जिंकल्यानंतर एक डाव आपण कुत्र्यावाणी खाले आणि आता आपण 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 एक एक बढतीवर बंदे तर पूर्ण मस्त आहे रे त्यात काही वाद नाही आणि काही शंका नाही पण आपल्याला आपला बेस्ट आणि बेस्ट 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 देवा लागेल ना बापरा बंद आलायक आता माझी खर्चा दोनच टक्क्यावर राहिला रे बाबा माझी बंद पण मागण आले असं मला वाटते मारू नको कुठला मारते काय काळ नाही आपला डाव आपला खिशात हो भाई गॉड भाई गर्ल्स कॅरेक्टर ना व्यवस्थित खेळता येत नाही रे भाई त्याच्यामुळं थोडीशी दिक्कत होती Need equipment. Resources here. Need equipment. याला असॉल्ट करूया आणि एक मिनिट डन डन्टर दोन्ही एकच गाणे रेंज असॉल्ट आता येणार

तिकडे बहुत लांबे जरा आपल्या गॅंग बाकी याला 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 धुऊन काढू आपण काय विषय नाही बाय मला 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 रिपेअर करू ते एक मेडिकल लावू द्या बायचान्स हे मेले मग जेव्हा तीन एकच्या बडतेवर व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आपण कुत्र्यावानी मारले आता पुढच्या मार खाल्ला पण आता आता येऊन ती पोटी घेऊया आता कशाला आता आहे ना पैसा मागच्यामध्ये पैसा नव्हता राहिला त्याच्यामुळे थोडं मॅनेज केलं आता आता काय विषय नाही ना मेरी कगोल आता आता आता, आता कुत्र्याने मारू ना अरे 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 माजी MB40 ला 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 बंदा कुठे आहे आहे बंदा एक नाले मजद बाइक बाइक काय येडा येडा माणूस गप करून पेडा खालाय बाय असोल्ट करूनच मारला त्याला रेंज पण गण होती कुत्र इकडे नको मारू मला बाय तीन बंदे बाकी आम्ही दोघच बंदे ना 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 ना, ना। एक बंद बाकी कुठं तो शाबा तो या पद्धतीने आपण जिंकलो एक गेम व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा अशाच नवीन व्हिडिओ साठी तोपर्यंत टाटा बाय बाय